विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष काँग्रेसला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे दोन जागा मिळालेल्या आहेत. मिळालेल्या एकशे दोन जागांपैकी किती जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात पहिला मतदारसंघ आहे अक्कलकुवा. अक्कलकुवामधून काँग्रेसचे के सी पडवी हे विजय होत आहेत. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे शहादा. शहादामधून राजेंद्र कुमार गवित हे काँग्रेसचे उमेदवार निवडून येत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे नवापूर. नवापूरमधून श्री क्रिश कुमार नाईक हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे साक्री. साक्रीमधून आपल्याला प्रवीण चौरे हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे चिखली. चिखलीमधून आपल्याला राहुल बोंद्रे हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे अकोला वेस्ट. अकोला वेस्ट मधून आपल्याला साजिद खान हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे धमनगाव रेल्वे. धमनगाव मधून आपल्याला वीरेंद्र जगताप हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावतीमधून आपल्याला सुनील देशमुख हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे तेवसा. तेवसामधून आपल्याला यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या उमेदवार विजय होताना या ठिकाणी दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे देवळी. देवळीमधून आपल्याला रणजित कांबळे हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे वर्धा. या मतदारसंघातून आपल्याला शेखर शेंडे हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे सावनेर. सावनेरमधून आपल्याला अनुजा केदार या काँग्रेसच्या उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे उमरेड. उमरेडमधून आपल्याला संजय मेश्राम हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आपण बघणार आहे नागपूर नॉर्थ. नागपूर नॉर्थ मधून आपल्याला नितीन राऊत हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे कामठी. कामठीमधून आपल्याला सुरेश भोयर हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे भंडारा. भंडारामधून आपल्याला पूजा ठावकर या काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे साकोळी. साकोळीमधून आपल्याला नाना पटोले हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतर आपण बघणार आहे अर्जुनी मोरगाव. अर्जुनी मोरगावमधून आपल्याला दिलीप बनसोड हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे आमगाव. आमगावमधून आपल्याला राजकुमार पुरम हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे आरमोरी. आरमोरीमधून आपल्याला रामदास मेश्राम हे काँग्रेसचे उमेदवार विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे गडचिरोली. गडचिरोलीमधून आपल्याला मनोहर पोरेटी हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतर आपण बघणार आहे चंद्रपूर. या मतदारसंघातून आपल्याला प्रवीण पाडवेकर हे विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे राजुरा. राजुरामधून आपल्याला सुभाष धोते हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे बल्लारपूर. बल्लारपूरमधून आपल्याला संतोष सिंग रावत हे विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरीमधून आपल्याला विजय वडेट्टीवार हे विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे चिमूर. चिमूरमधून आपल्याला सतीश वारजूकर हे विजय होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे वरोरा. वरोरामधून आपल्याला प्रवीण काकडे हे विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे राळेगाव. राळेगावमधून आपल्याला वसंत पुरके हे विजय होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे यवतमाळ. यवतमाळमधून आपल्याला अनिल मनुळकर हे विजय होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे दिग्रस. दिग्रसमधून आपल्याला माणिकराव ठाकरे हे विजय होताना दिसत आहेत.
नंतरचा मतदारसंघ आहे आर्णी. आर्णीमधून आपल्याला जितेंद्र मोघे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे उमरखेड. उमरखेडमधून आपल्याला साहेबराव कांबळे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे हडगाव. हडगावमधून आपल्याला माधवराव पाटील हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे नांदेड नॉर्थ. या मतदारसंघातून आपल्याला अब्दुल सत्तार हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे नांदेड साऊथ. या मतदारसंघातून मोहनराव आंबाडे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना आपल्याला दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे नायगाव. नायगावमधून आपल्याला मीनल पाटील या काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे देगलूर. देगलूरमधून आपल्याला निवृत्तीराव कांबळे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे पाथरी. पाथरीमधून आपल्याला सुरेश वारपुडकर हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे जालना. या मतदारसंघातून आपल्याला कैलास गोरट्यांटल हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे फुलंब्री. या मतदारसंघातून आपल्याला विलास अवतुडे हे विजयी होताना दिसत आहेत. नंतरचा मतदारसंघ आहे माळेगाव सेंट्रल. या मतदारसंघातून आपल्याला एजाज बेग हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे इगतपुरी. या मतदारसंघातून आपल्याला लकीभाऊ जाधव हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे भिवंडी वेस्ट. भिवंडी वेस्ट मधून आपल्याला दयानंद चोरगे हे विजयी होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे मलाड वेस्ट. मलाड वेस्ट मधून आपल्याला अस्लम शेख हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे चांदिवली. या मतदारसंघातून आपल्याला मोहद खान हे विजयी होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे धारावी. या मतदारसंघातून आपल्याला ज्योती गायकवाड या विजयी होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे सिओन कोलीवाडा. या मतदारसंघातून आपल्याला गणेश यादव हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे मुंबादेवी. या मतदारसंघातून आपल्याला अमीन पटेल हे विजयी होताना दिसत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे पुरंदर. या मतदारसंघातून आपल्याला संजय जगताप हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे भोर. भोरमधून आपल्याला संग्राम थोपटे हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे पुणे. पुणेमधून आपल्याला रमेश बागवे हे विजयी होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे संगमनेर. संगमनेरमधून आपल्याला बाळासाहेब थोरात हे विजयी होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे लातूर. लातूर ग्रामीणमधून आपल्याला धीरज विलासराव देशमुख हे विजयी होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे लातूर सिटी. लातूर सिटीमधून आपल्याला अमित देशमुख हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे निलंगा. निलंगामधून आपल्याला अभयकुमार सतीशराव साळुंके हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे तुळजापूर. तुळजापूरमधून आपल्याला कुलदीप कदम पाटील हे विजयी होताना दिसत आहेत. या पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर सिटी. सोलापूर सिटीमधून आपल्याला चेतन नरोटे हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे पंढरपूर. पंढरपूरमधून आपल्याला भागीरथ भालके हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे कराड साऊथ. या मतदारसंघातून आपल्याला पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसकडून विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे कोल्हापूर साऊथ. कोल्हापूर साऊथ मधून आपल्याला ऋतुराज पाटील हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे करवीर. करवीरमधून आपल्याला राहुल पाटील हे विजयी होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे सांगली. सांगलीमधून आपल्याला पृथ्वीराज पाटील हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आपण बघणार आहे पळस केडगाव. या मतदारसंघातून आपल्याला विश्वजित कदम हे विजयी होताना दिसत आहेत. आणि शेवटचा मतदारसंघ आपण बघणार आहे जाट. जाटमधून आपल्याला विक्रमसिंह सावंत हे काँग्रेसकडून विजयी होताना या ठिकाणी दिसत आहेत. तर अशा प्रकारे काँग्रेसला मिळालेल्या एकशे दोन जागांपैकी काँग्रेस चौसष्ट जागांवर विजय होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपल्या मतदारसंघातून कोण विजयी होण्याची शक्यता आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.